किडनी फेल होण्याचं नेमकं कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे? नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड आपल्याला डायबिटीस आणि किडनी याविषयी आज मार्गदर्शन करणार आहे. मूत्रपिंड निकामी होण्याच्या कारणांच्या अगोदर आपण मूत्रपिंडाचं नेमकं कार्य आहे ते काय समजून घेऊयात. मूत्रपिंडाची नेमकी कार्य काय आहे तर रक्ताचं गाळण करणं, त्यानंतर मिठाचं प्रमाण अतिरिक्त असेल तर ते शरीराबाहेर टाकणं, टेम्परेचर मेंटेन करणं, त्यानंतर पाण्याचं प्रमाण नियंत्रित करणं, अशा पद्धतीची मूत्रपिंडाची कार्य असतात. आता आपण चर्चा करूयात की मूत्रपिंड नेमकी कशामुळे निकामी होतात. तर तुमच्या डायबिटीसमधल्या ज्या शुगर्स आहेत तर त्या अनियंत्रित असतील तर डेफिनेटली मॅक्रोवॅस्क्युलर कॉम्प्लिकेशनमध्ये किडनी फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. तुम्ही जर धूम्रपान करत असाल, स्मोकिंग करत असाल तर मूत्रपिंड निकामी होऊ शकतं. तुम्ही पाणी कमी प्रमाणात सेवन करत असाल तरी सुद्धा किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस जास्त असतात. अतिरिक्त प्रमाणात जर आपण पेनकिलर्स औषधं खाल्ली तर त्याचा साईड इफेक्ट म्हणून किडनीवर परिणाम होतो आणि किडनी फेल्युअर होण्याची शक्यता अधिक बळावते. तसेच हाय प्रोटीन diet एक्सेसिव्ह प्रमाणात जर झालं तर किडनी फेल्युअर होण्याची शक्यता अधिक असते. इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स किंवा हाय ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे डायबिटीसच्या शुगर लेवल्स हाय जर गेल्या तर किडनी फेल्युअर होण्याचं प्रमाण जास्त असतं. आपल्याला जर शुगर कंट्रोल नसेल, शुगर जर जास्त प्रमाणात असेल आणि हायपरटेन्शन जर अनियंत्रित असेल तर किडनी फेल्युअर होऊ शकते. मग मूत्रपिंड निकामी होण्याची लक्षणं कोणती? डोळ्याखाली सूज येणं किंवा पायावर सूज येणं, लघवीला वारंवार जावं लागणं किंवा लघवी न होणं, ही सगळी लक्षणं किंवा काही पेशंटमध्ये धाप लागल्यासारखी भावना निर्माण होणं, त्यामध्ये मूत्रपिंड निकामी होऊ शकतात. किडनी विकाराची साधारण दोन प्रकार असतात. एक म्हणजे ॲक्यूट रिनल फेल्युअर आणि दुसरं म्हणजे chronic renal failure. Chronic renal failure हे साधारण डायबिटीसच्या लॉंग स्टँडिंग पेशंट्समध्ये जर शुगर्स अनियंत्रित असतील तर शंभर टक्के आढळतात. आता किडनीचे आजार जर प्रिव्हेंट करायचे असतील तर नेमकं काय केलं पाहिजे? तर फळांचा समावेश करा, शक्यतो एक्सेसिव्ह प्रोटीन घेऊ नका, मीठ आणि साखरेचं सेवन कमी प्रमाणात असू द्यात, स्मोकिंग टाळा, अल्कोहोल टाळा. प्रत्येक व्यक्तीनं साधारण दिवसाला अडीच ते तीन लिटर पाणी सेवन करणं गरजेचं आहे. तुमची जीवनशैली आरोग्यदायी ठेवा, तुम्ही व्यायाम करणं आणि आहार संतुलित घेणं हे किडनीचे आजार टाळण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय ठरू शकतात. आता हे किडनीचे आजार खऱ्या अर्थानं टाळायचे असतील तर आपल्याला डायबिटीस आणि ब्लड प्रेशर हे दोन्ही नियंत्रणात असणं खूप आवश्यक आहे आणि त्याचप्रमाणे डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घेणं तेवढंच आवश्यक आहे. तुलनेनं किडनी फेल्युअरचं प्रमाण हे डायबिटीस आणि हायपरटेन्शनच्या पेशंटमध्ये जास्त आढळताना दिसतं.
मग आता डायबिटीसच्या शुगर लेवल आपल्याला कंट्रोल करायच्यात, हायपरटेन्शन पण कंट्रोल करायचं आहे, तर आपल्याला डॉक्टरांच्या व्हिजिट क्लिनिकला जाऊन घेतल्या पा गेल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे काही तपासण्या म्हणजे आपण ब्लड टेस्ट म्हणतो, सीरम क्रिएटिनिन, युरिया लेवल, त्याच्यानंतर जी एफ आर, ह्या टेस्ट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तरच आपण किडनीचं आरोग्य चांगलं राखू शकतो. तुम्हाला किडनी आणि किडनीच्या संदर्भातले इतर काही आजार जसं की डायबिटीस, थायरॉईड, ओबेसिटी अशा स्वरूपाचे जर काही दीर्घकालीन आजार असतील तर लोटस क्लिनिकला नक्की भेट द्या, डॉक्टरांशी सल्लामसलत करा. त्यासाठी nine zero seven five zero one double six one eight या नंबरवर तुम्ही संपर्क साधून अपॉइंटमेंट बुक करू शकता.